चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो सोलापूर, अब की बार चारसो पार. भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य जाहीर सभा दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता. स्थळ वल्याळ मैदान, वालचंद विद्यालयाजवळ, सोलापूर. भरघोस संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. कहो दिल से मोदी फिर से. नमस्कार. जनसामान्याच्या आशीर्वादाने सोलापुरात कमळ फुलणार. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दक्षिण सोलापूरमधील मजरेवाडी गावाला सदिच्छा भेट देत येथील नागरिकांशी आमदार राम सातपुते यांनी संवाद साधला. या भेटीदरम्यान लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी मोठ्या उत्साहाने घोषणा देत स्वागत केलं. या प्रसंगी प्रमुख नागरिकांनी आम्ही मोदी साहेबांना पंतप्रधानपदी पाहण्यास इच्छुक असून आमचे मतदान तुम्हालाच असणार अशा भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या. यावेळी दक्षिण सोलापूरचे लोकप्रिय आमदार सुभाष देशमुख यांनी मार्गदर्शन करत माननीय मोदीच्या कार्यकाळात सोलापूरचा झालेल्या विकास कामाची माहिती दिली. तसेच मोदींच्या हाती पुन्हा देशाचे सूत्र सोपवण्यासाठी आणि देशाला पुन्हा कणखर नेतृत्व मिळवून देण्यासाठी श्री रामभाऊ सातपुते यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी मनीषाताई हुच्चे, विशाल गायकवाड, आनंद बिराजदार, अर्जुन जाधव, महेश देवकर, दीपक जमादार, रोहिणीताई तडवळकर, ममताताई कुलकर्णी, आदित्य हुच्चे तसेच सर्व ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते व माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली होती.